नाशिकरोडला गणेशोत्सवात भाविकांसाठी खास आकर्षण. ISP CNP welfare fund कमिटीकडून उज्जैन महाकालेश्वर मंदिराची भव्य देखावा. गणेशोत्सव म्हटलं की नवनवीन देखावे, भक्तीचा उत्साह आणि सांस्कृतिक उधाण हे ओघाने येतच. यंदा नाशिक रोडकरांना एक खास आध्यात्मिक अनुभूती घेता येणार आहे. ISP CNP welfare fund कमिटीच्या वतीने यंदा उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराचा भव्य देखावा साकारण्यात येत आहे. या देखाव्याचा आढावा घेण्यासाठी ISPचे चीफ जनरल मॅनेजर राजेश बन्सल साहेब व CNPचे chief general manager doctor D. K. रथ साहेब यांनी नुकताच पाहणी दौरा करून प्रशंसा केली. यावेळी प्रेस मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, रामभाऊ जगताप, जॉईंट सेक्रेटरी प्रवीण बनसोडे, नंदुभाऊ कदम, मनोज सोनवणे, बाळासाहेब ढेरिंगे, भूषण मेढे, PF trustee Santosh Kulthe, Sachin Divate यांच्यासह ISP मजदूर संघाचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमासाठी वेलफेअर फंड कमिटीचे निलेश जाधव general secretary, Annasaheb R करमणूक secretary, Sudhir Pagare joint secretary, Appa Jagtap library sports secretary, Shripad Kajale तालीम सेक्रेटरी, मच्छिंद्र जाधव तसेच अशोक आहिरे व संतोष सिरसाट यांनी मेहनत घेतली आहे. भाविकांना भक्ती, भव्यता आणि आध्यात्मिक ऊर्जा देणारा हा देखावा यंदाच्या गणेशोत्सवात नाशिक रोडकरांसाठी मोठं आकर्षण ठरणार आहे. तसेच आनंद मेळावा 10 दिवस चालणार आहे. AMP news, Nashik road.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.